नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये विचारलेले मराठी व्याकरण संधी या विषयाचे एकशे साठ प्रश्नांचे व्हिडिओ तसेच या प्रश्नांचे पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण संधी. संधी म्हणजे काय? सांधणे. एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला विसर्ग व दुसरा व्यंजन किंवा स्वर असेल तेव्हा काय म्हणतात? विसर्ग संधी. निष्फळ या सामासिक जोड शब्दाचा विग्रह केलेला पर्याय निवडा. निः अधिक फळ. पुढील सामासिक शब्दाचा विग्रह ओळखा. चर आणि अचर. अत्यंत या शब्दाचा संधी विग्रह करा. अति अधिक अंत. चित अधिक आनंद या विग्रह केलेल्या शब्दाचा एकच सामासिक शब्द कोणता? चिदानंद. ने अधिक अन या पोटशब्दाचा जोडशब्द खालीलपैकी काय येईल? नयन. पुढील शब्दांची संधी लिहा. मनस अधिक पटल. मनः पटल. खालील जोडशब्दातील योग्य पोटशब्द कोणते? वाग्विहार. वाक अधिक विहार. सहाध्यायी संधी सोडवा. सह अधिक अध्यायी. खालीलपैकी बरोबर ओळखा. श्रेयस्कर बरोबर श्रेयः अधिक कर. तत् अधिक मय या संधियुक्त शब्दांचा योग्य पर्याय निवडा. तन्मय. प्रथमाध्याय या शब्दाची संधी सोडवा. प्रथमा अधिक अध्याय. लंका अधिक ईश्वर बरोबर काय? लंकेश्वर. पुढील संधी सोडवा. वसंतोत्सव. वसंत अधिक उत्सव. दुष्काळ याची फोड कशी होते? दुः अधिक काळ. मंत्रालय या शब्दाचा प्रचलित विग्रह सांगा. मंत्री अधिक आलय. अध अधिक वदन बरोबर काय? अधोवदन.
देवालय या संधीचा विग्रह कोणता आहे? देव अधिक आलय. मिष्टान्न शब्दाचे खरे संधी ओळखा. मिष्ट अधिक अन्न. श्रीमान हे जोडाक्षर कसे बनले आहे? उत्तर ऑप्शन ए श अधिक र अधिक ई अधिक म अधिक आ अधिक न अधिक अ. श्रीमान. संधी विग्रह करा. देवेंद्र. देव अधिक इंद्र. दिक अधिक मूड याची संधी काय होते? दिग्मूढ. मनोवृत्ती या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. विसर्ग संधी. खालील जोड शब्दाचा पोट शब्द ओळखा. महर्षी. महा अधिक ऋषी. पुढील सोडवून दाखवलेल्या संधियुक्त शब्दाचे चार पर्याय दिले आहेत. योग्य पर्याय निवडा. मनः अधिक ताप. मनस्ताप. तपोधाम ही संधी पुढीलपैकी कोणत्या प्रकारे सोडवता येईल? तपः अधिक धाम. सहोदर या शब्दाची संधी सोडवा. सह अधिक उदर. मन्वंतर या जोडशब्दाची संधी ओळखा. मनु अधिक अंतर. भास्कर या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? विसर्ग संधी. यशः अधिक धन या विग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? यशोधन. वयोमान बरोबर काय? वयः अधिक मान. रामेश्वर या शब्दाचा संधी विग्रह करा. राम अधिक ईश्वर. विपत्काल या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? विपद अधिक काल. एकूण या जोड शब्दातील पोटशब्द कोणता? एक अधिक ऊन. निष्पाप हा शब्द ज्या संधी नियमानुसार तयार झालेला आहे त्याच नियमानुसार तयार झालेला शब्द कोणता? दुष्काळ. संधीचा विग्रह सांगा. सहोदर. सह अधिक उदर. शब्दच्छल या संधीची फोड कशा प्रकारे होईल? शब्द अधिक छल. निष्पाप या शब्दाची संधी ओळखा. निही अधिक पाप. क्षुध अधिक पिपासा बरोबर काय? क्षुध पिपासा.
मीठ भाकर या शब्दाचा विग्रह कसा आहे? मीठ, भाकर व इतर साधे खाद्यपदार्थ. खालीलपैकी व्यंजनसंधीचा सामासिक शब्द कोणता? दिगंबर. देव अधिक ऋषी बरोबर काय? देवर्षी. तेजः अधिक निधी या संधिविग्रहाची योग्य संधी शोधा. तेजोनिधी. दिगंबर शब्दाचा विग्रह कसा होईल? दिक अधिक अंबर. निश्चल संधी विग्रह करा. निः अधिक चल. अनुस्वार व विसर्ग यांना काय म्हणतात? स्वरादी. विद्युल्लता या शब्दाची संधी खालीलपैकी कोणत्या पोट शब्दांनी केली? विद्युत अधिक लता. खाली दिलेल्या शब्दाचा त्याखाली दिलेल्या विग्रहातून योग्य विग्रह कोणता? चंद्रोदय. चंद्र अधिक उदय. षड्रिपू या संधियुक्त शब्दांचे चार पर्याय दिलेले आहेत, त्यापैकी अचूक पर्याय कोणता? षट अधिक रिपू. धनुर्वात या शब्दाचा संधिविग्रह. धनुः अधिक वात. गावस्कर हा जोडशब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? विसर्गसंधी. महोत्सव या संधीची फोड करा. महा अधिक उत्सव. सुखद या शब्दाचा विग्रह करा. सुख देणारे. संधी करा. विद्या अधिक अमृत. विद्यामृत. परीक्षा या संधीची फोड कोणत्या प्रकारे होते? परी अधिक इक्षा. कवीश्वर या शब्दाची संधी सोडवा. कवी अधिक ईश्वर. मनस्ताप हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचे उदाहरण आहे? विसर्गसंधी. गंगा अधिक ओघ हा कोणत्या शब्दाचा संधियुक्त विग्रह आहे? गंगौघ. अभ्यास या शब्दाची संधी सोडवा. अभि अधिक आस. चंद्रोदय या जोडशब्दात एकत्र येणारे स्वर व संधी बनलेला वर्ण ओळखा.
अ अधिक उ ओ. संधी ओळखा. कवीश्वर. स्वरसंधी. तिरस्कार या शब्दाची संधी कोणती? तिरः अधिक कार. तमोगुण या शब्दाची योग्य फोड कोणती? तमः अधिक गुण. वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? वाचन अधिक आलय. संधी विग्रह करा. नीरस. निही अधिक रस. दीपोत्सव या संधीची योग्य फोड करा. दीप अधिक उत्सव. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन निर्माण झालेले. अन्योक्ती या शब्दाची संधी कशी सोडवाल? अन्य अधिक उक्ती. तेजोनिधी हा जोडशब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? विसर्गसंधी. महिष या शब्दाचा संधी विग्रह करा. मही अधिक ईश. पुढील शब्दाचा योग्य विग्रह करा. सज्जन. सत अधिक जन. योग्य पर्याय ओळखा. अध्ययन बरोबर. अधि अधिक अयन. गिरीश या शब्दाचा अचूक विग्रह कोणता? गिरी अधिक ईश. स्वल्प या शब्दाचा विग्रह ओळखा. सु अधिक अल्प. एका पाठोपाठ येणाऱ्या दोन वर्णापैकी पहिला वर्ण हा जेव्हा व्यंजन असतो व दुसरा वर्ण स्वर किंवा व्यंजन असतो तेव्हा होणारी संधी म्हणजे व्यंजन संधी. अति अधिक उत्तम यांची योग्य संधी ओळखा. अत्युत्तम. भोजनभाऊ या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता? भोजनापुरता भाऊ. प्रश्न अधिक उत्तर यांची शब्दसंधी ओळखा. प्रश्नोत्तर. प्रत्यक्ष शब्दाचा विग्रह ओळखा. प्रति अधिक अक्ष. धनादेश हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? स्वरसंधी. स्वर अधिक स्वर म्हणजे स्वरसंधी. खालील सोडवून दाखवलेल्या संधियुक्त शब्दांचे चार पर्याय दिले आहेत. योग्य पर्याय निवडा. सदा अधिक एव. सदैव.
बहि अधिक अंग बरोबर काय? बहिरंग. आपद अधिक काल या शब्दाची संधी करा. आपत्काल. चिदानंद या सामासिक जोडशब्दाचा योग्य विग्रह केलेला पर्याय निवडा. चित अधिक आनंद. विद्यार्थी या जोडशब्दातील पोटशब्द कोणते ते सांगा. विद्या अधिक अर्थी. अनु अधिक अर्थ बरोबर काय? अन्वर्थ. खालीलपैकी कोणत्या शब्दात व्यंजन संधी साधली आहे? सज्जन. पुढील संधी सोडवा. आपत्काल. आपद अधिक काल. राष्ट्राध्यक्ष या शब्दात किती व्यंजने आहेत? आठ. सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? विग्रह. सच्छील या शब्दाचा संधिविग्रह खालीलपैकी कोणता? सत अधिक शील. खालीलपैकी स्वरसंधीचा सामासिक शब्द कोणता? मुनिच्छा. षट अधिक मास या संधिविग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? षण्मास. पुढील संधी सोडवा. व्यर्थ. वि अधिक अर्थ. सत अधिक चित अधिक आनंद या शब्दांचे संधी करा. सच्चिदानंद. सुरेश या शब्दाचा संधिविग्रह कसा होणार? सूर अधिक ईश. पुढील शब्दाचा संधिविग्रह ओळखा. सदाचार. सत अधिक आचार. निर्लोभ ह्या जोड शब्दातील पोटशब्द कोणता होईल? निः अधिक लोभ. यशः अधिक धन बरोबर काय? यशोधन. तृष्णा या शब्दातील वर्णरचना सांगा. उत्तर ऑप्शन सी त अधिक ऋ अधिक व अधिक न अधिक आ, तृष्णा. पुढील संधिविग्रहावरून शब्द ओळखा. अन्य अधिक उक्ती. अन्योक्ती. संधी सोडवा. पुरुषोत्तम.
पुरुष अधिक उत्तम. सदाचार या शब्दाचा संधी प्रकार कोणता? व्यंजन संधी. तमोगुण या शब्दाची योग्य फोड कोणती? तमः अधिक गुण. मनोरंजन हा शब्द कोणता संधी प्रकार आहे? विसर्ग संधी. देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? स्वरसंधी. नाविक या शब्दाचा संधिविग्रह. नव अधिक एक. पितृ अधिक आज्ञा बरोबर काय? पित्राज्ञा. सन्मती या सामासिक शब्दाचा संधी प्रकार कोणता? व्यंजन संधी. षण्मास हा कोणत्या प्रकारचा संधी आहे? अनुनासिक संधी. संधी सोडवा. अन्योक्ती. अन्य अधिक उक्ती. खालीलपैकी योग्य संधीचा पर्याय निवडा. निही अधिक तेज बरोबर निस्तेज. पुढील शब्दातील संधी सोडवा. वाग्विहार. वाक अधिक विहार. निही अधिक विकार या संधी विग्रहाचा मूळ शब्द ओळखा. निर्विकार. पुढील शब्दांचा संधी करा. जगत अधिक ईश्वर बरोबर काय? जगदीश्वर. संधी करा. नव अधिक एक बरोबर काय? नाविक. ईश्वर अधिक इच्छा या संधिविग्रहापासून बनणारा जोडशब्द ओळखा. ईश्वरेच्छा. संधीचे मुख्य प्रकार किती? तीन. दिंगत या शब्दाच्या संधीचा खालील योग्य पर्याय निवडा. दिक अधिक अंत. नयन या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? ने अधिक अन. गण अधिक ईश अधिक उत्सव बरोबर काय? गणेशोत्सव. संधी ओळखा. कवीश्वर. स्वरसंधी. जगज्जननी या शब्दाचा योग्य विग्रह कोणता? जगत अधिक जननी. संधी सोडवा. सदाचार. सत अधिक आचार. पुढीलपैकी कोणता जोडशब्द विसर्ग उकार संधीचे उदाहरण आहे? यशोधन. निरंतर या शब्दाचे संधी ओळखा. निही अधिक अंतर.
जोडशब्द पोटशब्द चुकीची जोडी ओळखा. निरंतर निरह अधिक अंतर. स्वभावोक्ती या शब्दाचा संधिविग्रह खालीलपैकी कोणता आहे? स्वभाव अधिक उक्ती. मनः अधिक राज्य या शब्दाचा योग्य संधी पर्याय निवडा. मनोराज्य. वाचन अधिक आलय बरोबर काय? वाचनालय. पुनरावृत्ती हा संधी कसा सोडवला जाईल? पुनः अधिक आवृत्ती. दुरात्मा या शब्दाचे संधिविग्रह ओळखा. दुहू अधिक आत्मा. जी भाषा प्राचीन असून त्या काळी मान्यता प्राप्त होती व ती अजूनही आधुनिक काळात टिकून आहे त्या भाषेला कोणता दर्जा प्राप्त होतो? अभिजात. प्रजैक्य या शब्दाचा संधिविग्रह करा. प्रजा अधिक ऐक्य. यथेष्ट बरोबर काय? यथा अधिक इष्ट. मतैक्य शब्दातील योग्य संधिविग्रह ओळखा. मत अधिक ऐक्य. गंगा अधिक उदक बरोबर काय? गंगोदक. अ अधिक ई बरोबर काय? ए. दिक अधिक अंबर बरोबर दिगंबर हे कोणत्या संधीचे उदाहरण आहे? व्यंजन संधी. संधी सोडवा. वृक्षौदार्य. वृक्ष अधिक औदार्य. धनुर्विद्या शब्दाचा विग्रह करा. धनुः अधिक विद्या. जगन्नाथ शब्दाचा विग्रह असा होईल. जगत अधिक नाथ. विद्यार्थी या शब्दाचा संधी प्रकार कोणता? स्वरसंधी. संधीची योग्य फोड ओळखा. वाक्पती. वाघ अधिक पती. सज्जन या शब्दातील संधी प्रकार ओळखा. व्यंजन संधी. विसर्गसंधी ओळखा. मनः अधिक राज्य. मनोराज्य. एक अधिक एक या संधिविग्रहापासून बनणारा जोडशब्द ओळखा. एकैक. संधी सोडवा. प्रति अधिक अक्ष. प्रत्यक्ष.
वाचनालय या शब्दाची संधी कशी सोडवाल? वाचन अधिक आलय. प्रश्न अधिक उत्तर यांची शब्दसंधी ओळखा. प्रश्नोत्तर. विग्रह ओळखा. पित्राज्ञा. पितृ अधिक आज्ञा. संधी करा. पुनः अधिक जन्म. पुनर्जन्म. विद्यालय या शब्दाचा विग्रह कसा आहे? विद्या अधिक आलय. पुनः अधिक जन्म या शब्दाची योग्य संधी ओळखा. पुनर्जन्म. यशोधन, तपोबल, मनोरंजन, नभोमंडल ही कोणत्या संधीची उदाहरणे आहेत? विसर्ग उकार संधी. अधः अधिक पतन या संधियुक्त शब्दाचा योग्य पर्याय निवडा. अधोपतन. जगन्नियंता या शब्दाची योग्य संधीफोड करा. जगत अधिक नियता. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.